अंबरनाथमध्ये यंदा प्रथमच अंबरनाथ युवा रंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. महोत्सवात तरुणांनी रंगीबेरंगी होळीचा आनंद घेतलाय. अंबरनाथ युवा रंग महोत्सवामध्ये आंतरराष्ट्रीय कलाकार असलेली डीजे स्मिता चौधरी हिने अंबरनाथच्या तरुणांना आपल्या live डीजेच्या तालावर बेधुंद केले. अंबरनाथ पूर्वेच्या साई सेक्शन परिसरातील अटल उद्यानात नऊ ते एक वाजेपर्यंत कल्याण युवा सेना निरीक्षक निखिल वाळेकर यांच्या माध्यमातून अंबरनाथ युवा रंग महोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये live D J, live food counters, नैसर्गिक रंग, रंगीत सजावट, आकर्षक खेळ आणि सेल्फी पॉइंट अशी व्यवस्था करण्यात आली होती. ज्या प्रकारे धुलिवंदन मुंबई, thane यासारख्या शहरात साजरी होते, त्याच प्रकारे अंबरनाथकरांना याचा आनंद घेता यावा यासाठी अंबरनाथ शहरात प्रथमच हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून अंबरनाथकरांनी मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमाचा आनंद घेतला असल्याची माहिती आयोजक निखिल वाळेकर यांनी दिली. यावेळी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहत तरुणांसोबत आनंद लुटला. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.